नमो आदेश अलक निरंजन, श्री गुरुचरणी शतशत वंदन. मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आहे kartikpurnima. तिला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने देखील ओळखतात. तर या कार्तिक पौर्णिमेच्या दोन गोष्टी आहेत, त्या या ठिकाणी आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट आहे त्रिपुरासुराच्या वधाची आणि दुसरी आहे भगवान विष्णू आणि भक्त प्रल्हादाची. आपल्याला माहितीच असेल की त्रिपुरासूर या राक्षसाने खूप उच्छाद मांडला होता आणि त्याला वरदानामुळे कोणीही मारू शकत नव्हते, पण त्याला शिवपुत्राच्या हातूनच मृत्यू येईल असा त्याने वर मागितला होता. त्याप्रमाणे सगळे देव भगवान शंकरांकडे गेले आणि नंतर कार्तिक स्वामींचा जन्म झाला. आणि मग कार्तिक स्वामींनी युद्ध कौशल्यात निपुण होऊन त्रिपुरासुराशी युद्ध केले आणि त्याचा वध केला. तर या आजच्या त्रिपुरारी पौर्णिमेचे देखील एक खूप असे महत्त्व आहे. झाले असे की एकदा माता पार्वती कैलासावर हो कार्तिक स्वामींना म्हणाल्या, अरे बाळा, तू सर्व चौसष्ट कलांमध्ये निपुण आहेस, पण माझी तुझ्याकडून एक अपेक्षा आहे, ती तू पूर्ण करशील का? त्यावेळेला कार्तिक स्वामी म्हणाले, हो हो, बोल ना तू. म्हणे तू लग्न करशील का? म्हणे लग्न ते म्हणजे काय असते, कोणाशी करायचे असते? तर म्हणतात लग्न स्त्रीशी करायचे असते. स्त्री स्त्री कशी असते? तर तेव्हा माता पार्वती म्हणतात की स्त्री म्हणजे माझ्यासारखी स्त्री. तर त्यावेळेला कार्तिक स्वामी म्हणतात की जर ती स्त्री तुझ्यासारखीच असेल तर ती स्त्रीसुद्धा मला माता समान आहे, म्हणजे संसारातील सर्व स्त्रिया मला माता समान आहेत, त्यामुळे मी या विवाह आणि संसाराच्या बंधनात अडकणार नाही. त्यावेळी माता पार्वतींना खूप दुःख होते, त्यांचे मन हे खूप उदास होते, खिन्न होते. त्या त्यांना बोलवतात, हाक मारतात की अरे बाळा, तूच असा जर माझ्याकडे तोंड फिरवून निघून गेलास तर माझ्या इच्छा आकांक्षा कोण पूर्ण करेल? त्याला कार्तिक स्वामी म्हणतात, मी जे बोललो त्यावर मी ठाम राहणार आहे, पण कोणतीही स्त्री जर माझ्या दर्शनाला आली तर ती विधवा होईल. त्यावेळेला पार्वती माता म्हणतात की shiv गौरींचा तू पुत्र आहेस, त्यामुळे तुला संसाराचे कल्याण करण्यासाठी स त्यांना शुभाशीर्वाद देऊन त्यांना कृतकृत्य केले पाहिजे. त्यावेळेला ते म्हणतात की फक्त वर्षातून त्रिपुरारी पौर्णिमेलाच स्त्रिया माझ्या दर्शनाला येतील, असा वर श्री कार्तिक स्वामी यांनी संसारातील समस्त स्त्रियांना दिला. तर मित्रांनो, कार्तिक स्वामींबद्दल आपल्याला माहितीच असेल, भगवान शिवशंकरांचे ते पहिले पुत्र आहेत. त्यांचा जन्म मातेच्या गर्भात न झाला नाही. यामागे देखील एक कारण आहे. झाले असे की भगवान शिवशंकरांनी जेव्हा कामाचा वध केला त्यावेळेला कामदेवाच्या वधानंतर माता पार्वतींना श्राप मिळाला की तुम्हाला जरी पुत मातृसुख मिळाले तरी तुम्हाला तुमचे पुत्ररत्न आणि किंवा कन्यारत्न जे पण कोणी होईल ते गर्भधारण करता येणार नाही. त्यामुळे कार्तिक स्वामींचे पालनपोषण हे सहा प्रकारच्या मातांनी केले. पुढे कार्तिक स्वामींनी युद्ध कौशल्याचे दर शिक्षण घेतले. त्यात निपुण होऊन ते सर्वगुणसंपन्न, चौसष्ट कलांनी युक्त असे आणि देवतांचे सेनापती म्हणून विराजमान झाले. त्यांचे वाहन हे मयूर. बऱ्याच ठिकाणी त्यांची पूजा ही बाल्यरूपात केली जाते. कार्तिक स्वामी हे ब्रह्मचारी असून ते कृपानिधान, करुणानिधान आहेत. भक्तांच्या हाकेला धावून येणारे आहेत. तसेच ते शिस्तबद्ध आणि शिस्तप्रिय असे देवता आहेत. तर हा पहा, या शिखरावर श्री कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. माता पार्वतींकडून निघाल्यानंतर तडक कार्तिक स्वामी याच ठिकाणी राहिले असे म्हणतात आणि त्या ठिकाणी श्री कार्तिक स्वामी यांचे मंदिर आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला भाविक, खास करून स्त्रिया श्रद्धेने आणि भक्तीने या ठिकाणी दर्शनाला जातात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या दिवशी गुरुनानक जयंती देखील असते, त्यामुळे ह्या दिवसाचे खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा. जय गुरुदेव, जय गुरुमाई. अलख निरंजन, नमो आदेश.